जानवी किल्लेकरला घराच्या बाहेर काढा, नाहीतर आम्ही बिग बॉसचा शो चालवून देणार नाही. हो मित्रांनो, काही न्यूजमधून कळलेलं आहे की बिग बॉसचा शो बंद करायची मागणी खूप सारे प्रेक्षक आणि खूप सारे लोक करत आहे, कारण की त्यांचं म्हणणं आहे की जानवी किल्लेकरला घराच्या बाहेर काढा. जेव्हा आम्ही तो शो बघतो, जेव्हा आम्ही कलर्स टी व्ही बघतो, तेव्हा आम्हाला जानवी जेव्हा टी व्हीवर येते तेव्हा इरिटेट व्हायला लागतं आणि त्यामुळं हा शो बंद करून टाका. ज्या पद्धतीने जान्हवीनी परवा पॅडीचा अपमान केला, आधीचं जे अपमान ती करीतच होती सगळ्यांचा, पण तेव्हा लोक काही बोलले नव्हते. पण जेव्हा पॅडीबद्दल परवा ती बोलली की तुम्हाला ॲक्टिंगच येत नाही, तुम्ही ओव्हर ॲक्टिंगची दुकान आहात, तेव्हा पॅडी कांबळे तर चिडले तर चिडलेच, पण बाहेरचे प्रेक्षक खूप चिडलेले आहेत. मराठी इंडस्ट्री महाराष्ट्रात जानवी किल्लेकरवर खूप चिडलेला आहे आणि ते आता मागणी करत आहे की जान्हवीला शोच्या बाहेर काढा, नाही तर बिग बॉसचा शो आम्ही बंद करून टाकू. हो मित्रांनो, असं खूप आता खूप जागेतून बिग बॉस विरुद्ध वातावरण पेटायला लागलेलं आहे फक्त आणि फक्त जानवी किल्लेकरमुळं. कारण की मित्रांनो, जानवी किल्लेकर बिग बॉसच्या घरात खूप इरिटेट करत आहे असं लोकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे की हे जे लोक म्हणत आहे की बाबा आता जानवी किल्लेकर घराच्या बाहेर काढा, तर बिग बॉस त्यांचं ऐकतील की जानवी किल्लेकरला अजून काही दिवस ठेवतील घरात? तुम्हाला काय वाटतं ह्या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.